Hi, good morning. दोन हजार चोवीस मोफत एस टी प्रवास नवीन बदल, फक्त ह्याच नागरिकांना मोफत प्रवास दिला जाणार आहे. तर एस टी महसूल मंडळाकडून मोठी घोषणा, फक्त याच प्रवाशांना आप मिळणार मोफत प्रवास. काय आहे सविस्तर अपडेट, चला तर बघूया. पण त्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाने, शिंदे सरकारने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे महाराष्ट्रभर काही नागरिकांनी एस टीचा प्रवास मोफत करण्यात येणार आहे. तर यात कोणते प्रवासी पात्र आहे आणि कोणते प्रवासी अपात्र आहे या संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ आहे. तर जाणून घेऊया छोटीशी अपडेट. तर मित्रांनो, यापूर्वी नियम व अटी आपण बघितलेल्या आहेत आणि हा नियम आपल्या गोरगरिबांसाठी खूप महत्त्वाचा ठरलेला आहे, कारण एस टीचा प्रवास यांना जास्त करावा लागतो आणि पैशाअभावी ह्या नागरिकांना एस टीचा प्रवास करता येत नाही आणि यामुळेच हा शासनाने महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर यात गेल्या काही दिवसांपूर्वी सरकार होते त्यांचा कार्य कालावधीमध्ये ज्या घोषणा आणि निर्णय घेण्यात आलेले नाहीत, तर ते आता पुन्हा एकदा त्यावर विचार करून हे निर्णय पुन्हा चालू करण्यात येणार आहेत, अशी माहिती आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. आणि त्यांचा एक महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा हा आहे. राज्य शासनाच्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना तीन टक्क्यापर्यंत महागाई भत्ता अधिक प्रमाणात वाढवून देण्याचा पूर्णपणे विचार करण्यात आला आहे आणि तशी त्यांना मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. यातच वाढती महागाई व त्यांचा फायदा हा एस टी कर्मचाऱ्यांना देखील होणार आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वयाच्या पंधराव्या वर्षी ज्येष्ठ नागरिकांना एस टीमधून प्रवास हा करता येणार आहे, म्हणजे मोफत प्रवास करता येणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. राज्य सरकारने तीन महत्त्वाच्या योजना दिलेल्या आहेत, त्यामुळे नागरिकांना हा खूप मोठा दिलासा देखील दिलेला आहे. सरकारी कर्मचारी, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेले ज्येष्ठ नागरिक आणि गोविंदा पथकातील गोविंदांबाबत महत्त्वाचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. या दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेली सत्तास्थापना गटबाजी या राजकीय नाट्यपर्य पर्यंत आज शिंदे सरकारने शिंदे सरकारचे अधिवेशन होते. यात पंच्याहत्तरव्या पंच्याहत्तर वर्षाच्या पुढील नागरिकांना एस टी बसचा मोफत प्रवास चालू आहे. तर त्या नागरिक तर त्या नागरिकांना फक्त पन्नास टक्के ही आपली पन्नास टक्केच त्यांना भाडं भरावं लागत आहे. तर त्यामध्ये महिलांना देखील पन्नास टक्के सूट देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महिलांना व मुलींना सुद्धा दोन हजार चोवीसपासून मोफत प्रवास होण्याची शक्यता आहे आणि हा निर्णय दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. त्यानंतर अपंगत्व व स्वतंत्र सैनिक यांना सुद्धा दोन हजार चोवीसपासून मोफत प्रवास मिळणार आहे. तर या दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेले सत्ता स्थापना गटबाजी यात घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.